तर हा फरक असतो बघा शहरामध्ये आणि गावामध्ये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, सगळी पोहोचलो मुंबईमध्ये दिवाळीच्या सुट्टीसाठी आणि सगळं कुटुंब एकत्र आलं होतं. आता या सगळ्यांसाठी मला बनवायची होती चिकन बिर्याणी आणि तीही 2 किलोची. तर त्यासाठी ना इथं मी 2 किलो चिकन घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले, निवडून वगैरे घेतले नाही, स्वच्छ धुवून घेतलं, त्यातलं पाणी सगळं निथळून घेतलं आणि एका साईडला आहे ना कांदा भाजायचा होता मला. तर इथं बघा मी 3 ते 4 मोठे कांदे आहेत ना उभे कट करून भाजत होते. पण कसं असतं ना, दुसऱ्याचा किचन, दुसऱ्याचं नाही म्हणता येणार, पण एखाद्याच्या किचनमध्ये आपण गेलो ना तर थोडंसं बुजल्यासारखं होतं. आणि मला सुद्धा आहे ना पहिले 2 दिवस तरी बुजल्यासारखंच होतं माझ्या छोट्या जाऊबाईच्या किचनमध्ये तरी. तर इथं थोडासा बघा कांदा हलकासा काळसर झालेला दिसत असेल. तर इथं मी सगळा कांदा आहे ना हा भाजून घेतला आणि त्यामध्ये ना पाव लिटर असेल, छोटी वाटी आहे, तर तेवढं दही घेतले आणि दह्यातलं सगळं पाणी निथळून काढलेले. तर शूट करण्यासाठी आहे ना मला चिंटू मदत करत होता. तर चिंटू प्रत्येक वेळेस बघा कॅमेरा इतका हलवत होता ना की मला व्यवस्थित मी केलंय की नाही याची चिंता जास्त पडली होती. तरी सुरुवातीला आहे ना मी दही घातलं, मीठ घातलं, आलं लसणाची पेस्ट घातली, थोडे बेसिक मसाले घातले, जसे की थोडासा गरम मसाला, बिर्याणी मसाला, उभी कट केलेली हिरवी मिरची घातलेली आहे आणि थोडंसं आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे. आता ही बिर्याणी आहे ना मला बटर चिकन बिर्याणी बनवायची होती, तर त्यासाठी ना 50 ग्रॅम इथं मी बटर घातलेले, बटर वितळून वगैरे घेतलेलं नाही आहे. थोडंसं आहे ना मी तेलसुद्धा घातलेले आणि 2 चमचे ना इथं हळद घालून घेतलेली आहे. आणि तुमच्याकडे जर आहे ना बघा बटर जर नसेल ना तर तूप घाला, तुपाने सुद्धा आहे ना बिर्याणीला सुगंध खूप भारी येतो. आता हा मसाला आहे ना सगळा असा चिकनला लावून घ्यायचा आहे आणि अगदी अर्धा तास जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर 1 तास असाच मॅरिनेट करून ठेवा, खूप भारी चव लागते बघा. आता इथं आहे ना मी एक मोठं पातेलं घेतलेले आणि या पातेल्यामध्ये ना पाणी घालून घेतलेले. आता यामध्ये ना आपल्याला अगदी बेसिक मसाले घालून घ्यायचे. तर बिर्याणी बनवते म्हटल्यावर तांदूळ पहिल्यांदा धुवून घेतलाय आणि हा तांदूळ आहे ना सोक वगैरे अजिबात करत ठेवायचा नाहीये, लगोलग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर 2 किलो बघा चिकन होतं, तर त्याच्यासाठी ना इथं 2 किलोच मी तांदूळ घेतलेला आहे आणि बरोबर आहे ना 4 किलोची ही बिर्याणी झालेली आहे. तर मला नंतर आहे ना टोप थोडासा छोटा वाटत होता, पण काही नाही, अगदी परफेक्ट झाला. तर इथं ना मी थोडंसं जिरं घातलेलं आहे पाण्यामध्ये, थोडंसं तेलसुद्धा घातलेलं आहे आणि हलकीशी उकळी येऊन दिली बरं का, नाहीतर काही जणांना प्रश्न पडेल की उकळी न येता सगळे मसाले घातले की काय, अजिबात नाही. आणि इथं ना मला छोट्या जाऊबाईंच्या घरामध्ये मसाले काही सापडत नव्हते, पण जे जे माझ्या हाताला येत होते ना तेच मसाले घातलेले आहेत. आणि चांगलं असं ढवळून घेतलं की यामध्ये धुतलेला तांदूळ लगोलग घालून घेतलेला आहे. तर इथं ना मी बिर्याणीचा तांदूळ वगैरे वापरलेला नाही आहे, जो आपला घरात आपण जो खातो ना तोच तांदूळ घेतलेला आहे. आणि तसंही आहे ना मुलांना छोट्याच तांदळाची बिर्याणी खायची होती, कारण मोठ्या तांदळाची म्हटले की वास येतो. आता काय वास येतो त्यांनाच माहिती. तर इथं बघा एक उकळी आल्यानंतर आहे ना तांदूळ सगळा निथळून घेतला एका चाळणीमध्ये आणि त्याच टोपामध्ये ना आपल्याला चिकन शिजवून घ्यायचंय. तर त्यासाठी ना इथं मी थोडंसं तेल घातलेले आणि बटर घालून घेतलेले. तेल घातले ना तर बटर अजिबात जळत नाही आणि सगळा असा धुरळा होत नाही घरामध्ये. तर शहरामध्ये की नाही बघा थोडंसं धूळ किंवा चिकटपणासुद्धा नाही तर म्हणजे बाहेरच जात नाही, किचनच्या बाहेर जात नाही, तर ते तसंच जे स्टाईल असते ना त्यालाच चिटकून राहतं. पण आपल्या गावाकडे की नाही मोकळं ढाकळं असतं की नाही, सगळं जे धूर असेल किंवा चिकटपणा असेल तो पटकन खिडकीतून बाहेर जातो. कारण गावाला जे वातावरण असतं ना अगदी मोकळं सुटसुटीत असतं आणि शहरामध्ये जर म्हणाल ना सगळं कोंडलेलं असं वातावरण असतं. तर तुम्हाला शहरातलं वातावरण आवडतं की गावातलं आवडतं, गावचं आवडतं? मला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण हे जाणून घ्यायला मला खूपच जास्त आवडेल. आणि तसेही बघा मी आता मुंबईला गेली होती ना तर तिथे ना मला माझे 2 फॉलोअर्स भेटले की त्यांनी मला सांगितलं की व्हिडिओ तुमचे छान असतात किंवा आम्ही तुमचे व्हिडिओ डेली बघतो किंवा तुमच्या व्हिडिओमध्ये काही वेगळं करावं हे सुद्धा मला त्यांनी सांगितलं. असं तुम्हाला जर काही वाटत असेल ना तरी मला तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. तर हे चिकन आहे ना मी टोपामध्ये बघा पाणी सेपरेट होईपर्यंत चांगलं असं शिजवून घेतलं, चांगलं परतून परतून घेतलं बघा. आता आहे ना इथं जो भात काढला होता पाण्यातून तो आहे ना थोडासा मोकळा मोकळा करून घेतला, कारण आपला हा डेलीचा भात आहे ना खायचा, त्याच्यामुळं हलकासा मोकळा करून घेतला आहे. आणि तांदूळ आहे ना अगदी जास्त शिजवायचा नाही आहे, ओव्हर कुक करायचा नाही आहे. तर 80 ते 90% इथं मी हा तांदूळ शिजवून घेतलेला आहे. आणि एक वाफ काढल्यानंतर आहे ना चिकनसुद्धा चांगलं असं शिजलं गेलं, म्हणून आहे ना एका भांड्यामध्ये मी काढून घेतलं. आता मला याचा आहे ना लेअर करायचा होता, तर सुरुवातीला आहे ना मी लेअर करण्यासाठी भाताचा टोप घेतला आहे, कारण तोच एक मला मोठा टोप जाऊबाईंच्या घरामध्ये हाताला भेटला, म्हणून म्हटलं तोच घ्यावावा. आणि जरी छोट्या माझ्या जाऊबाई असत्या तर त्यांनी मला काढून दिला असता. आता मला काही तिच्या घरामध्ये कुठं काय ठेवलेले कुठं काय ठेवलेले हे काय मला कळत नव्हतं, म्हणून जे माझ्या हाताखाली मिळत होतं ना सामान त्यामध्येच ही बिर्याणी बनवली. आणि खरं सांगते इतकी मस्त झाली ना, खूप झकास अशी ही बिर्याणी झाली. तर इथं ना मी भाताचा लेअर घालून घेतला. त्याच्यानंतर जो मसाला होता चिकनचा तो सुद्धा. आणि चिकनमध्ये ना थोडंसं हलकंसं बघा ग्रेव्ही ठेवली होती, अगदी फडफडीत असं हे चिकन केलं नव्हतं. वरतून जसं आपण रेग्युलर बिर्याणी बनवतो ना तशीच बनवली आहे, फक्त ट्विस्ट जो आहे ना तो पुढं दिलेला आहे. त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर इथं बघा मी 3 ते 4 थराचा हा लेअर देऊन घेतलेला आहे. जर तुम्हाला आहे ना 2 थराचा किंवा एकाच थराचा द्यायचा असेल ना तरीसुद्धा देऊ शकता. फक्त जे आपण चिकन शिजवून घेतो ना ते चिकन त्यामध्ये थोडंसं हलकंसं बघा ग्रेव्ही ठेवायची, अगदी जास्त पचपचीतसुद्धा करायचं नाही आहे. तर इथं माझं आहे ना 3 ते 4 म्हणता म्हणता आहे ना 5 ते 6 असे लेअर झाले. आणि वरतून आहे ना परत मी जी राहिलेली ग्रेव्ही होती ना ती घालून घेतली. आणि चिकन बिर्याणी बनवत असताना ना एक तुम्हाला टिप सांगते, तुमच्याकडं जर केवडा वॉटर असेल ना ते घाला, नाहीतर मग जे आपलं केसर जे असतं ना ते दुधात किंवा पाण्यामध्ये भिजवून आहे ना ते घाला, खूपच भारी लागते अशी बनवलेली बिर्याणी. तर इथं ना मी शेवटचा जो लेअर होता ना तो सुद्धा देऊन घेतला आणि तळलेला थोडासा कांदा घालून घेतला, थोडीशी कोथिंबीर, जे काही थोडं थोडं जे बाकी उरलं होतं ना ते सगळं घालून घेतलं. आणि वरतून आहे ना थोडासा बिर्याणी मसाला, नाहीतर मग आहे ना गरम मसालासुद्धा स्प्रिंकल करायचा. त्यानंतर एका साईडला आहे ना मी थोडासा कलरचं पाणी केलं होतं. तर इथं एक लाल कलर आणि ऑरेंज कलर असे दोनच कलर घेतले होते. आणि थोडीशी आहे ना केसर मी पाण्यामध्येच भिजत घातली होती, कारण मला दूध तिथं भेटलंच नाही, म्हणून मी आहे ना पाण्यामध्येच आहे ना एक 20-25 काड्या भिजत घातल्या आणि केसर अशी घालून आहे ना बिर्याणी दमवर जेव्हा शिजवतो ना आपण तर त्यावेळेस आहे ना उघडला ना की सगळ्या घरभर वास याचा पसरतो. आणि कोणाला आहे ना दिराला सुद्धा आहे ना, माझा जो छोटा दीर आहे त्यांना सुद्धा असं वाटलंच नाही की ही बिर्याणी आहे ना घरीच बनवली, इतकी भारी आणि टेस्टी झाली होती. तर याच्यावरती आहे ना मी थोडंसं बघा बटर होतं तर बटरसुद्धा घातलं होतं. आणि नंतर आहे ना दम देण्यासाठी आहे ना आपण बऱ्याचदा काय करतो की पीठ मळून घेतो आणि पीठ मग सगळ्या बाजूनी लावून घेतो. तर एवढी झंझट न करताय ना डायरेक्ट मी ॲल्युमिनियमची फॉईल घेतली आणि टोपाला आहे ना व्यवस्थित अशी पॅक करून घेतली, जेणेकरून यातली जी आतली वाफ आहे ना ती अजिबात बाहेर पडणार नाही. आतल्या आत बिर्याणी चांगली अशी शिजून निघल. तांदूळ जो थोडासा कच्चा राहिला होता तो सुद्धा दमवर चांगला शिजून निघल. आणि याच्यावर झाकण ठेवलं आणि माझ्याकडे आहे ना खलबत्ता होता जाऊबाईंचा, तो घालून ठेवला, म्हणजे वरती असा उरपाटा घालून ठेवला. आणि स्टीलचा टोप असल्यामुळे आहे ना मी खाली एक तवा ठेवला आणि तवा त्याच्यावर आहे ना हा टोप ठेवला. बघू शकता इतकी मस्त झाली नाही बिर्याणी, उघडल्या क्षणी सगळ्या घरभर वास पसरला होता. तर तुम्हाला आहे ना मी एका प्लेटमध्ये सुद्धा काढून दाखवते. तर नुसती बिर्याणी बनवली नव्हती बरं का, बिर्याणी होती त्याच्यासोबत बघा भाकरी होती, चिकनचं कालवणसुद्धा होतं आणि कोशिंबीरसुद्धा होती. तर असा आहे ना आमचा हा मुंबईला गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचा असा बेत चालूच असतो. तुम्ही सुद्धा आहे ना जास्त बिर्याणी बनवायचा जर विचार करत असाल ना, पार्टी असू द्या नाहीतर मग गेट टुगेदर असू द्या त्याच्यासाठी, तर या पद्धतीने आहे ना शाही बिर्याणी नक्की ट्राय करून बघा. आणि तुमची काही प्रतिक्रिया असेल ना ती मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. आणि हो, या रेसिपीबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल किंवा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली नसेल ना तरीसुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.